हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण एक नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आज मी तुम्हाला बुट्टा स्टिच करायचं कसं ते दाखवणार आहे. बुट्टा वर्क करून घेतो, त्या पाठीमागच्या साईडला जी बुट्टा डिझाईन विचारली जाते तुम्हाला कशी करायची ती तुम्हाला आज करून दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. आज मी तुम्हाला साध्या जो मशीनचा दोरा आहे त्याने मी तुम्हाला स्टिच करायला दाखवणार आहे. एक ताईंची कमेंट होती की तुम्ही साध्या दोऱ्याने पण दाखवा की जेणेकरून आम्हाला घरच्या घरी बनवता येईल बुट्टा स्टिच, जेणेकरून आमचे साधे ब्लाऊज आहेत त्यांनाही करता येईल. मग मी तुम्हाला साध्या दोऱ्याने पण कसं करायचं ते दाखवणार आहे आणि त्यासाठी मी हे निडल्स वापरणार आहे. तुमच्या निडल्स असेल तर निडल्स ठीक आहे, नाही तुम्ही साध्या सुईने पण हे वर्क करू शकता. आणि कसं वर्क करायचं आहे ते मी ऑलरेडी ह्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जे साध्या सुईने तुम्ही घरी बसून वर्क पण करू शकता. बुट्टा बनवू शकतो हेही दाखवणार आहे. कारण का कधी कधी ज्यांना जरी थ्रेड वापरता येत नाही त्यांना हा दोरा वापरला तरी काही हरकत नाही. हे कोणीही टिप्स सांगत नाही, मी तुम्हाला टिप्स सांगत आहे. हा दोराही वापरला जातो. ज्यांना जरी थ्रेडने काम जमत नाही त्यांच्यासाठी हा सोपी ट्रिक आहे, जेणेकरून तुम्ही हे फिनिशिंगमध्ये काम करू शकता. आजपर्यंत मला नाही वाटत कोणी आरी वर्क करणाऱ्याने तुम्हाला सांगितलं असेल की हा दोरा वापरूनही वर्क केला जातो. हे तुम्हाला मी सांगत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जर नवीन असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्या ताईंना खरंच शिकायची गरज आहे त्यांना माझी लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही शिकता येईल. आणि आरी वर्क शिकण्यासाठी तुम्हाला जे जे साहित्य लागतं ह्याचंही मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जो तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, मी तुम्हाला मण्यांचे प्रकारही सांगते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हा 0 नंबरचा मणी आहे. हे बघा, 0 नंबर आहे, हा 1 नंबर आहे. ह्याचे नंबर पण असतात जेणेकरून तुम्ही लक्षात ठेवा. हा 1 नंबरचा आहे, हा 0 नंबरचा आहे आणि हा 4 नंबरचा आहे आणि हा आहे तो 3 नंबरचा आहे. असे 4 नंबर माझ्याकडे आहेत. आणि शुगर बीड्स त्याच्यापेक्षा खूप एकदम बारीक असतो, तो कशालाही स्टिच केला जातो. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा, 0 पासून 5 नंबरपर्यंत हे मणी मार्केटमध्ये मिळतात. हे बघा, मी दोरे ते गाठ मारून घेतलेले आहे आणि हा मी 2 नंबरचा मणी वापरणार आहे, जो बुट्टा डिझाईन. हा लक्षात ठेवा, हा 2 नंबरचा मणी आहे. मी सोप्यापासून नंतर तुम्हाला मी दोरावरती काढून घेणार आहे आणि लॉक करून घेणार आहे. हे बघा, आणि हा मणी मी कसा लॉक करणार आहे तेही पाहून घ्या. मी सोप्यापासून तुम्हाला शिकवायला सुरुवात करते. हे बघा, मी ते स्टिच करून घेतलेलं आहे आणि ते एक चेन स्टिच घेणार आहे. तेही लॉक तुम्ही करून घेऊ शकता, नाहीतर ही अशी पद्धत पण आहे. बघा, हे पाठीमागच्या साईडला असं घ्यायचं आहे सर्कल आणि याच्यामध्ये आपल्याला हा अडकून घ्यायचा आणि खालच्या बाजूने आपल्याला दोरा खेचायचा आहे. हा एक प्रकार आपण हे बघा, हा 2 नंबरचा मणी घेतलेला आहे आणि हा 0 नंबरचा मणी घेतलेला आहे. मी पहिला काय करणार आहे, 0 नंबरचा मणी घेणार आहे निडल्समध्ये, नंतर 2 नंबरचा मणी, नंतर 0 नंबरचा मणी आणि आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्याच्यानुसार तुम्ही बुट्टा बनवू शकता. मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते जेणेकरून तुम्हीही तुमच्या ब्लाऊजवरती करू शकता किंवा कस्टमरचे जर ब्लाऊज घेणार असाल तुम्ही बाहेरचे तर असे डिझाईन तुम्ही दाखवू शकता. हे तुम्ही एखाद्या ब्लाऊज पीसवरती करून घ्या. हे बघा, मी आता ते लॉक करून घेणार आहे दोरा सावरून आणि असं आपल्याला खाली हे खेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे लॉक पूर्ण होणार आहे. नाही तसं नाही जमलं तर तुमची निडल्स अशी खालच्या बाजूने घ्यायची आहे आणि हा दोरा असा अलगद खेचून घ्यायचा आहे. हे बघा, आपला हा दोरा पण बाहेर स्टिच दिसणार नाही. आता दुसरा प्रकार, आता मी तुम्हाला तिसरा बुट्टा दाखवते. मणी आणि हा 2 नंबरचा मणी घेतलेला आहे, ह्याच्यापासूनही बुट्टा तुम्हाला तयार करायचा आहे. मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवते, तुम्ही हे ट्राय करू शकता. इथे बघा, मी 0 नंबरचा मणी नंतर मोठा मणी घेतलेला आहे आणि आपल्याला हे स्टिच करायचं आहे आणि व्यवस्थितच स्टिच करायचं आहे. जे काम तुम्ही करणार आहे ते व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये करा. हे बघा, आणि नंतर तुम्ही छोटीशी स्टिच करून घेणार आहे. नंतर मी काय करणार आहे, ह्या साईडला मी परत रिटर्न येणार आहे जिथे आपण स्टार्ट केलेला आहे तिथे तिथे मोठी स्टिच घेऊन परत एक छोटी स्टिच घेणार आहे. परत मी दोरा बाहेर काढून घेते, नंतर छोटा मणी आणि नंतर मोठा असं घेणार आहे. आणि इथे मी आता तुम्हाला दाखवत, दिसते का तुम्हाला, दिसते का पहा. हे बघा, मी अशा प्रकारे हे जवळजवळ घेतलेले आहेत आणि स्टिच करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे जसं आपण पहिला स्टिच केला त्याच पद्धतीने आपला हाही स्टिच करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पहिला स्टिच केला आहे त्या प्रकारे आपण दुसरा स्टिच केलेला आहे. परत मी ते छोटीशी स्टिच करणार आहे, नंतर रिटर्न मी पाठीमागे येणार आहे जिथे आपण स्टार्ट केलेला आहे तिथे. इथे बघा, इथे मी एक चेन स्टिच घेणार आहे आणि परत एक रिटर्न चेन स्टिच घेणार आहे छोटी. आणि इथे परत मी एकदा 0 मणी घेणार आहे आणि नंतर 2 नंबरचा मणी, मग सेंटरमध्ये मी आता हे पॉईंट घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, मी अशा प्रकारे हे शिकवलेलं आहे. हे हा एक आपला स्टिच बनवू करू शकतो. आता मी दुसरी एक पद्धत दाखवते. 4 नंबरचा मी मणी घेतलेला आहे, इथून स्टार्ट करते. हा सेंटरला मी घेणार आहे आणि मी हा लॉक करून घेते. एक छोटी चेन स्टिच घेणार आहे आणि ते लॉक करून स्टार्ट. मी मगाशी हा कसा स्टिच करायला दाखवला त्याप्रमाणे मी आता इथे हाही लॉक करून घेणार आहे अशा पद्धतीने पूर्ण. हे बघा, आपला हा लॉक झालेला आहे. आता कुठूनही तुम्ही स्टिच करू शकता. मी इथून स्टार्ट करते स्टिच करण्यासाठी. मी साईडने मोती वापरणार आहे. पूर्ण सर्कल आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे.
हे बघा, मी पूर्ण इथे स्टिच करून आता इथे पण लॉक करून घेणार आहे, जेणेकरून हे परत आपलं निघणार नाही. इथे मी आता लॉक करून घेते आणि दुसरं स्टिच करायला तुम्हाला दाखवते. हे बघा, मी पूर्ण लॉक करून घेतलेलं आहे. हे बघा, इथे मी हे गहू बीट्स घेतलेले आहेत. हे गहू बीट्स पण आरीवर्कमध्ये वापरले जातात आणि हा मी 2 नंबरचा मणी घेतलेला आहे. तुम्हाला आता स्टिच करायचं कसं दाखवते. पहिला मी मणी लॉक करून घेते. हे बघा, इथे मी हा मणी लॉक करून घेतलेला आहे. आता आपल्याला गहू बीट्स स्टिच करायचे आहेत. मला आपलं मार्किंग करून घ्यायचे कसं ठेवायचे आहेत ते. ह्या मार्किंगनुसारच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी कशी घेते ते बघा गहू बीट्स. हे बघा, मी अशा प्रकारे पकडलेलं आहे. तुम्हाला दिसते का पहा. इथून स्टार्ट करणार आहे आणि पाठीमागच्या साईडला स्टिच करणार आहे आणि एक छोटीशी चेन स्टिच परत घेणार आहे. हे बघा, परत मी ते रिटर्न जाणार आहे पाठीमागे चेन स्टिच घेत. परत तिथून एक गहू बीट्स आपल्याला स्टिच करायचा आहे. मी बोटांचा वापर कसा करते हेही तुम्ही लक्ष देऊन पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे बघा, सुई कशी फिरवते किंवा खालून मी दोरा कशी वरती घेते तेही पहा. मी छोटे छोटे टिप्स पण तुम्हाला शिकवता शिकवता सांगत असते, जेणेकरून तुम्ही हे लक्षात ठेवा. हे बघा, मी त्याचा हे केलेलं आहे. आता मी ते परत एकदा चेन स्टिच घेणार आहे लाईनच्या समोर आणि तिथून मी आता परत गहू बीट्स घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला पूर्ण ह्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी ते हा गहू बीट्स स्टिच करून घेतलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळे buttas बनवू शकता. मी तुम्हाला सोप्यापासून शिकवत आलेले आहे. अजूनही तुम्हाला 3-4 प्रकार दाखवते. हे बघा, हे मार्केटमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन भेटतात. हा बघा चौकोनी आहे, हा गोल आहे, हा पानगळा आहे आणि लंब गोलाकार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. हे आपण साडीच्या मॅचिंगनुसार ब्लाऊजला स्टिच करू शकतो. आता हे तुम्हाला कसे स्टिच करायचे हे दाखवणार आहे. मी आरी वर्क बेसिक हा 30 दिवसाचा कोर्स घेणार आहे. जर तुम्हाला ह्याच्या पुढचाही शिकायचा असेल ॲडव्हान्समध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला ह्याच्या पुढचाही शिकायचं आहे. जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. जे नवीन आहेत त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि माझी लिंक शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना हा कोर्स शिकता येईल आणि घरी बसून आरी वर्क स्टिच करता येईल. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे आणि छोट्या छोट्या टिप्सही सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला त्या उपयोगी येतील. आता हे आपल्याला चिटकवायचे आहेत. ह्याच्यासाठी मी B7000 घेतलेला आहे. ह्याला B7 पण असं म्हटलं जातं. हा आरीवर्कसाठी वापरला जातो. आता हे कसं चिटकून घेते ते बघा. ह्याच्यावर हे बघा, मी चिटकवून घेतलेले आहेत आणि सुकलेले पण आहेत. सुकल्यानंतरच तुम्ही स्टिच करा. जर ओले असेल असेच ग्लू चिटकून लगेच तुम्ही स्टिच करू नका. ही टिप तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्ही व्यवस्थित जर हे चिटकवले नाही आणि जर लगेच स्टिच करायला घेतलं तर हे तुमचं फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित चिटकवून 5 मिनिटानंतरच स्टिच करायला घ्यायचं आहे. हे बघा, हे स्टोन चिटकवण्यासाठी मी शुगर बीट्स वापरणार आहे. हा शुगर बीट्स आपला मार्केटमध्ये मिळतात. शुगर बीट्स हे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, जेणेकरून आपला कलर जाणार नाही आणि कस्टमरला जर तुम्ही स्टिच करून देणार असाल तर चांगल्या क्वालिटीचेच वापरा. हे बघा, मी शुगर बीट्स असे घेतलेले आहेत आणि इथून मी वरतून स्टार्ट करणार आहे. शुगर बीट्स घेतलेले आहेत. आता मी इथून वरतून स्टार्ट करते शुगर बीट्स करण्यासाठी. हे बघा, मी दोन दोन स्टिच करत जाणार आहे. हे बघा, असे हे पूर्ण जो आकार आहे त्या आकाराच्या साईडने आपल्याला हे स्टिच करत जायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला हे बुट्टाही आपण छान पद्धतीने बनवू शकतो. आणि ग्रीन आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन पण खूपच छान दिसतं. ज्यावेळेला आपल्याला रेड साडी असेल त्याच्यावरती आपण हे कॉम्बिनेशन करू शकतो. हे बघा, मी अशा पद्धतीने ते स्टिच करून घेतलेलं आहे पूर्ण आणि आता मी लॉक करून घेणार आहे. लॉक कसं करायचं हे तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. आपलं फिनिशिंगमध्ये व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण स्क्वेअरमध्ये पण करणार आहे. मी इथून स्टार्ट करणार आहे वरतून. हे अशा पद्धतीने आपलं स्टिच करत जायचं आहे. तुम्ही साधी सुईने पण करू शकता. हे बघा, मी ते स्टिच करत जाणार आहे. आणि जर तुम्हाला फक्त असे टिकली चिटकवायची असेल तर तुम्ही B7च वापरा, तो खूप छान आहे जेणेकरून तो निघणार नाही. टिकली आपण जे स्टोन वगैरे चिटकवणार ते व्यवस्थित बसतील आपले. मी अशा प्रकारे हाही स्टोन पूर्ण करून घेते. हे पहा, आपला हा फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. आता आपण आता सर्कलमध्ये करणार, गोल राऊंडमध्येही स्टिच करून घेणार आहे. सेम प्रोसेस आहे, फक्त आपण व्यवस्थित स्टिच करत जायचं आहे. खूप जवळून घ्यायचं नाही, थोडंसं अंतर ठेवूनच आपल्याला स्टिच करत जायचं आहे.
हे पूर्ण याला मी स्टिच करून घेणार. मी तुम्हाला बुट्टांमध्ये डिझाईन्स दाखवलेले आहेत, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही डिझाईन करू शकता आणि जेवढं प्रॅक्टिस करता येईल तेवढं तुम्ही करायचं आहे. हे बघा, मी त्याचा कंप्लीट करून घेतलेला आहे. इथेही लॉक करून घेणार आहे बाहेर साईडला. हे बघा, मी कुठून स्टार्ट करते हे पण बघा तुम्ही लक्ष देऊन. मी वरतून आता घेतलेलं आहे. हे बघा, असं स्टिच करायचं. वेगवेगळे शेप आहे, ते वेगवेगळ्या शेपनुसारच आपल्याला स्टिच करत जायचं आहे. मी आता हे पूर्ण करून घेते. हे बघा, मी पूर्ण स्टिच करून तुम्हाला दाखवलेले आहेत. हा स्टार्टिंगपासून मी तुम्हाला वेगवेगळे बुट्ट्याचे प्रकार दाखवले आहेत, कसे स्टिच करायचे. हा सिम्पलपासून ते मी पूर्ण तुम्हाला डिझाईनपर्यंत दाखवलेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.